ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तुफान फटकेबाजी, विरोधकांवर केला थेट प्रहार. पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वसामान्य घरातील व्यक्ती पंतप्रधान तर शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे झाला असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. सांगोला दौऱ्यावर ते सभेमध्ये बोलत आहे. पहा नेमकं काय म्हणले.
मी एवढंच सांगतो की आज बाबासाहेबांचं स्मरण आपण करतोय. मगाशी उदाहरण सांगितलं की ज्योतिताईंनी बाबासाहेबांच्यामुळे सर्वसामान्य घरातला परिवारातला एक व्यक्ती या देशाचा प्रधानमंत्री होतो, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होतो. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्याच घटनेने दिलेल्या अधिकारामुळे. आज हे मंत्री झालेत, खासदार आमदार होतात, सर्व लोकांनी लोकप्रतिनिधी होणं हे काय गुन्हा आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं, मंत्री व्हायचं, असं काय लिखापडी आहे? आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक संविधानाची कोरी वही दाखवून फेसबुक लाईव्ह करून कारभार करता येत नाही. तो खोटारडेपणा लोकसभेमध्ये केला, फेक नरेटिव्ह पसरवलं, सगळ्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं, कोणाला कोणाला कुठलं खातं, कोणाला काय, कोणाला काय, फाय स्टार हॉटेल बुक केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु माझ्या लाडक्या भावानी, लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलं. आणि म्हणून काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफ बी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफ बी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफ बी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे, बाळासाहेब सांगायचे पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. आणि म्हणून ते नाव राखण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर या महाराष्ट्रातला विकास जो आहे अधिक वेगाने आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना आज शिवसेना ऐंशी जागा लढल्या, साठ जागा जिंकल्या. आज जे आमच्यावर बेमानीचा शिक्का लावतात, आमच्यावर आरोप करतात, का एकनाथ शिंदे शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री झालं, तुमचं का पोटदुखी? अडीच वर्षात तुम्ही घरी बसला, हा अडीच वर्षात लोकांच्या दारात गेला, घरात गेला, शेतावर गेला, बांधावर गेला. माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, का पोटात दुखतंय तुमच्या? आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो.
शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला येथील कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत तुफान फटकेबाजी केल्याचे पाहायला मिळाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.